नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळी फराळामध्ये सगळ्यांच्या आवडीची काटेरी आणि खुसखुशीत अशी भाजणीची चकली आज मी बनवली आहे. चकली बनवण्यासाठी आपण वाटीने प्रमाण घेणार आहोत. तर दोन वाटी मी येथे पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे वाटी, पेला, कप जे काही असेल त्याने पीठ मोजून घ्यायचं. ज्यामध्ये आपल्याला पीठ तयार करायचं आहे ते भांडं गॅसवर ठेवायचं, गॅस चालू करायचा. त्यानंतर ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने दोन वाट्या कढईमध्ये मी पाणी घालून घेतलं आहे. दोन चमचे यामध्ये तेल घातलं आहे. यापेक्षा तेल जास्त घालायचं नाही, नाहीतर आपली चकली फसते. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मी लाल तिखट घालून घेतलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त येथे तुम्ही घालू शकताय. दोन चमचे इथे सफेद तीळ घातले आहे आणि एक चमचा ओवा हातावर कुस्करून घातलेला आहे. यामध्ये आपल्याला धना पावडर वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. दीड चमचा घातला आहे साधारण मी. आणि ह्या पाण्याला चांगली आपल्याला खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस हलकासा कमी करायचा आहे आणि यामध्ये आपण मोजून घेतलेलं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी वाटीचं किंवा पेल्याचं किंवा आपल्याला कपाचं प्रमाण का घ्यायला सांगितलं आहे, तर इथे आपण प्रमाण आपण व्यवस्थित घेतलं तर आपली चकली इथे कुठेही फसत नाही, अगदी खुसखुशीत मस्त अशी तयार होते. आपण म्हणतो की नाही आपली चकली फसते, कधीकधी तेलात विरघळते, तर यासाठी आपल्याला प्रमाण, तेल सगळं व्यवस्थित असायला हवं. आता इथे आपल्याला फक्त पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, शिजवायचं नाही आहे. आता पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आहे. पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवायचं. पंधरा मिनिटानंतर हे पीठ एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. पीठ मोठ्या एका परातीमध्ये मी काढून घेतलं आहे. आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी एखादं मोठंच भांडं घ्यायचं. पीठ हलकंसं गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन हे मळता येतं आहे, म्हणजे हाताला सोसेल इतकंच बरं का, नाही तर गरम असतानाच तुम्ही मळायला घ्याल. पीठ हे कोमट असताना आपण मळायला घेतलं तर ते व्यवस्थित मळता येतं. त्यामध्ये काही गाठी तयार झालेल्या असतात त्या फोडून घ्यायच्या. पीठ आपण मळत असताना आपल्याला पाण्याची आवश्यकता वाटलीच तर थोडंसं थंड पाणी एखाद्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि थोडं थोडं करून आपण यामध्ये ते मिक्स करून व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चकलीचं पीठ जास्त पातळही करायचं नाही, अगदी चपातीच्या पिठासारखं थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे चकली आपली ही तेलामध्ये टाकल्यानंतर तुटत नाही. तर इथे पीठ माझं तयार करून झालं आहे व्यवस्थित. आता हे झाकून ठेवायचं दहा मिनिटासाठी. पीठ तयार करून दहा मिनिटं झाले. आता चकली बनवायला घेऊया. साच्यामध्ये चकलीची थाळी लावताना काटेरी बाजू असते ती खालच्या साईडने ठेवायची, बाहेरच्या साईडने, आणि साच्याला छान असं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे पीठ आतमध्ये चिटकत नाही. पिठाचा गोळा घ्यायचा, चांगला मळून घ्यायचा आणि त्याच्यातला छोटासा गोळा घ्यायचा, त्याला लंबगोलाकार करून घ्यायचं आणि हा गोळा आपण साच्यामध्ये भरून घ्यायचा. पीठ चांगलं मळून घेतलं तर आपली चकली इथे पाडताना तुटत नाही, एकसारखी एक समान येते. चकलीसाठी मी भाजणीचं पीठ तयार केलं आहे, ते कशा पद्धतीने केलं आहे, काय काय धान्य घातलं आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे या अगोदर, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल आणि स्क्रीनवरसुद्धा तुम्हाला येईल, तिथे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता आणि भाजणी बनवू शकताय. तर एक बटर पेपर घेतला आहे, त्यावरती चकली अशी एकसारखी गोल पाडून घ्यायची. चकली पाडताना जे पहिलं टोक असतं ते आणि शेवटचं टोक चकलीचं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात जेव्हा आपण चकली सोडतो तेव्हा ती तुटत नाही, तेलामध्ये विरघळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण व्यवस्थितपणे फॉलो केल्या तर आपली चकली कुठेही फसत नाही, अगदी परफेक्ट चकली तयार होते. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही चकली बनवायला गेलात ना तर कुठेही तुमची चकली या सगळ्या टिप्स फॉलो केल्या तर तुटणार नाही, फसणार नाही. चकली पाडायला घेतली ना तेव्हाच मी तेल गरम करायला ठेवलं होतं कढईमध्ये. तेल गरम करताना पहिल्यांदा कडक गरम करायचं, नंतर मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि मीडियम फ्लेम करून एक एक चकली या पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायची. तेलामध्ये जेव्हा आपण चकली सोडतो तेव्हा भरपूर असे बुडबुडे येतात. लगेच चकली आपल्याला पलटी करायची नाही. हे सगळे तेलावरचे बुडबुडे कमी झाल्यानंतर खालची साईड छान अशी व्यवस्थित तळली जाते आणि ती तळल्यानंतरच आपण बुडबुडे कमी झाल्यानंतर चकली ही पलटी करून घ्यायची. कच्ची असताना जर चकली आपण पलटी करायला गेलो तेव्हासुद्धा आपली चकली तुटू शकते. बघा इथे तेलामध्ये बुडबुडे सगळे कमी झालेत आणि मग नंतर मी ही चकली पलटी करून घेतली आहे. आता ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवायची, चकली तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, मोठ्या फ्लेमवरती आपण चकली तळायची नाही आहे, नाहीतर चकली आतून कच्चीच राहते, व्यवस्थित ही तळली जात नाही आणि त्यामुळे सुद्धा चकली ही खुसखुशीत होत नाही. असा चकलीचा रंग आला की चकली ही तेलामधून काढून घ्यायची आणि एखाद्या चाळणीमध्ये काढायची, म्हणजे जर यामध्ये तेल काही उरलं असेल ते सुद्धा तेल निथळून जाईल आणि चकली मस्त अशी बिना तेलाची आपली तयार होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा चकलीचा व्हिडिओ कसा वाटला? जरा जरी आवडला असेल ना तर एक लाईक आणि एक छोटंसं कमेंट करायला विसरू नका. तुमच्या या छोट्याशा कमेंटमुळे आम्हाला अजूनही एनर्जी येते वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी, नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चकली मी तोडून दाखवते, अगदी खुसखुशीत चकली तयार झाली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.